शिंदे साहेब त्या कोटीचा सोडून दुसरं कोणाला ऐकत नव्हते असं तुम्ही म्हणताय खात्री करा कैलास विष्णुपंत तात्या ताज्या हे सोलापूरचे राजकारणाचे बॉस होते शिंदे साहेबांच्या हातात सत्ता होती शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते तर तुम्ही त्याची स्थिती बघा आणि माझ्या हातात काय होते कोट्यांचं राजकारण शिंदेनी संपवले त्यावेळेस कोटीच्या जेव्हा तर शिंदे शिंदेच्या जेव्हा तर कोटी मोठे झाले

आज माझ्याकडे विद्यार्थी संख्या बघा आणि त्यांच्याकडे विद्यार्थी संख्या बघा माझ्याकडे पाच तुकडे आहेत एका एक शाळेला पाचवीच्या पाच सहावीच्या पाच सातवीच्या पाच आठवीच्या पाच दहावीच्या पाच सोलापुरात सगळ्यात मोठी शाळा आहे अनेक शाळेला गरज लागले विद्यार्थ्यांची स्पर्धा आहे मोठी विद्यार्थी नाही आणि अशा वेळी त्यांच्या शाळेची पोषण बघा ना हे सत्य आहे सध्या आहे काय म्हणून पद्धती प्रशासक प्रशासक नेमावा असं काय पत्र दिलेले इतक्या काही पत्राची कॉपी उदाहरण दिलं त्यावेळेस त्यांना ते कोटे पर्यंत शाळा मराठा समाजाचा माणसं हाताशी धरून कशा पद्धतीने काम करतायत राजकारण कसं करतात हे सांगितलं त्यासाठी तो निवेदन साहेब मध्यंतरी जे प्रकरण झालं ना तुमचं तुमच्या विरोधात आंदोलन करणारे तुमच्या समाजातील लोक होते की माझ्या समोर आंदोलन करणारे माझ्या समाजाचे लोक असतील त्याचं नेतृत्व कोण करत त्याच्या मागचा आहे आणि ज्याला आंदोलन करायचं आहे माझ्या समोर त्यांनी सुद्धा खात्री नाही या व्यासपीठावर निश्चितपणे त्या व्यासपीठाची मी पत्रकार परिषद घेणार आहे त्या प्रश्नाला पण मी सामोरं येणार आहे ते खरं कोट त्याच्यासाठी येईल ना तो काय न्याय प्रविष्ट असल्यामुळे मला तुम्हाला एकदम बोलता येत नाही एकोणीसशे तुम्ही संदर्भ घेतला याच्यामध्ये संभाजीराव शिंदे शाळेचा देवमत आला मला तेच म्हणायचं आहे मूळ सत्ते सत्तेच केंद्र किंवा सत्तेचे सर्वोच्च नेते हे तुमच्या संपर्कात होते तेव्हा तुम्ही गप बसला आता त्यावेळेस त्या विषयावर तुम्ही भाष्य करत ऐकून घ्या मान्य का घेऊन मध्ये तुम्ही शांत असला शांत सांगा चौऱ्याण्णव साली विष्णू कैलासवाशी विष्णूपंत तात्यात होते हे सोलापूरचे राजकारणाचे बॉस होते शिंदे साहेबांच्या हातात सत्ता होती शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते तर तुम्ही त्याची स्थिती बघा आणि माझ्या हातात काय होत मी बोलतो तुमच्या हातात खूप काही होत तुम्ही किती प्रश्न हे शिंदे साहेबांपर्यंत प्रश्नाला नोकर पण शिंदे साहेब त्या पोटीचं सोडून दुसरं कोणाचं ऐकत नव्हते असं तुम्ही म्हणताय खात्री करा कोट्यांचं राजकारण शिंदेनी संपवलेली तर शिंदे शिंदेच्या जेव्हा तर कोटे मोठे झाले ते रोजगाराचा त्यांचा अंतर्त भाग आहे कोटेने शिंदेला हाताशी धरून बहुजन समाजाची तशी बेलजेपी केली राजकारण त्यासाठी तो इतिहास दिला एक मला असं विचार की परवाच्या आंदोलनाला तुमचे मराठ्यातल्या समाजातले विरोधक होते हे तुम्हाला माहिती आहे परंतु आता छत्रपती शिवाजी प्रशाला ही मराठा समाजाच्या अडचणीत असताना आता ह्यातलेच मराठी जे आंदोलन होते आता मुला मराठा मुला, समाजातल्या मुलांसाठी म्हणून ते एकत्र तुमच्या सोबत आहेत का तुम्ही त्यांची दारा दारा पेंडवू शकता आव्हान ना हा त्यांना पण आव्हान करेल त्यांना पण हात उडून आपल्या साक्षीने सांगतो त्यांना सांगतो सा, मला पाटील मंडत करा म्हणून पण शाळा तुम्ही अशा पद्धतीने करू नका या प्रकरणात जसे प्रकरणात त्यांनी वार्थल्य माझ्या विरोधात करू द्या तक्रार नाही भी आवर, तो विषय वेगळा छत्रपती नावाच्या शाळेसाठी म्हणून एकत्र आहे असा आवाहन करणार नाही का तुम्ही भेटू शकता शंभर त्याच्या वाज आव्हान आहे त्याला नाही मला तर असं म्हणायचं आवाज भेटी आहे हातमोडून विणंती आहे

महापुरुषाच्या नावाला प्राधान्य दिलं पैशा सपाटे नावाला प्राधान्य दिलं तुम्ही कैसे त्याला अडीच वर्ष दिलेल्या योगदानाचं फलित बोलायचं का ते कशाला समाजाला नाव द्यायचं असं तुमचं